आता हा आसा धडे आणि गांधीनगर ह्याच्या मध्ये आता तुम्ही जाणार असले की हे जे वळण असं माझ्या फाटल्यान जे दिसतं या वळणांचे कितलेशेच एक्सिडेंट झाला आणि फाटी एक ऍक्सिडंट जाऊन हंगर एक भुग्याचं जीव गेल्ला ह्या जाग्यावर आणि जे हंगर एक्सिडंट जाऊन जे जीव गेला एक भुग्याचं तेना खूप विषय जो आता दामून दहा हा वारंवार न्यूज करताले कारण हे जे वॉल ते दिश्टी पडणार तेवटेन येत ते गाड्या ये हेवटेन दिसना हेवटेन ते का तेवटेन दिसना ते ते म्हणून हे ओपन करता गरज आली त्याच्या उपरांत जे आसा हे काम सुरुवात झाले ओपन आणि अचानक एकूच दिसा भीत ते बंद झाले थोडेसे काढून त्याच्या उपरात पण एक दोन ते तीन दिस फाटी हांसर एक एक्सिडंट झाला आणि भुरग्याक जो आता बरोच मार लागलेला भुग हॉस्पिटलान असा त्याच्या उपरांत आम्ही त्याच दिसा जो स्थानिक पंच असा हां शशिकांत नायक जो वयलो पंच असा तेका आम्ही हांगसर आपोवन तेजे कडल्यान जाणून घेतले की बाबा हे जे धड जी आसा हे ओपन करपाचे आसले तेन्ना स्टॉप कित्याक जाले आनी हे जातले केन्ना म्हणून आमी तेन्ना तेजे कडल्यान विचारपूस केले तेजे उपरांत जो शशिकांत नायक आसा पंच धड्या वयलो हो तेणी स्थानीक आमदाराक कॉन्टेक्ट केला आनी तेका सांगले की एक खूब ओपन करपाची गरज आसा त्याच्या उपरांत आमदारांनी ते उतर दिले की जाता तितले बेगीन ओपन करुया म्हणून ते उतर दिले तशेंच ह्या पळोवपाक भीत जाल्यार शशिकांत नाईक आसतलो तशेंच आमचे सरपंच चिन्मई नाईक असंच्यानु बरे इनिशियेटीव घेऊन हे जे वल्थ आसा हे ओपन करपाचे त्यांच्या प्रयत्न केला आसा आणि हे जी सुरवात सुरुवात जी आसा ही आज जाल्ली आसा आणि हे बेगिना बेगीन हे ओपन करून देतले असे तेंचे म्हणणे आसा पण आमी पळयतात की आम्ही येवन विषय जो आसा आम्ही सविस्तर हा दाखयलो कारण शशिकांत नाईक हर आपण विचारले कारण आम्ही वाऱ्याचेर उलोवन फायदो ना कित्याक त्यांच्याच कडल्यान जाणून घेतात हे खूप बरे आनी अशें करून जेन्ना पंचायत मेंबर काम करता आम्ही तेंका पयलींच ब्लेम करून फायदो नासता कारण ते काम करिना म्हणून कारण तेंची म्हणून काम करपाची एक पद्धत असता आता त्यांच्यानी जो इनिशिएटीव घेतला सरपंच चिन्मय नाईक तशेंच आमचं धड्याव जो स्थानिक पंच असा शशिकांत नाईक स्थानिक आमदार ह्या संघाचो सावड्डे संघाचो डॉक्टर गणेश भाऊ गावकर तशेंच सभापती असा हो बरो इनिशिएटीव घेऊन हे ओपन करपाक काम जे आसा हे घेतलेले असा सो so, तुम्ही पैता आवाज तुमचा आवा सावड्डे